आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
कसनसूरमध्ये झालेल्या मुरूम उपसात चार वनकर्मचारी निलंबित. एटापल्ली तालुक्यातील नक्षल प्रभावित व अतिदुर्गम कसनसूर भागात रस्ता बांधणीच्या कामासाठी वनक्षेत्रातून बेसुमार मुरूम उपसा करण्यात आला. याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवून चार वन कर्मचाऱ्यांना दहा मे रोजी निलंबित करण्यात आले आहे. या कारवाईने भामरागड वन विभागात एकच खळबळ उडाली आहे. कसनसूर वन परिक्षेत्रातील झुरी नियत क्षेत्रात कार्यरत असलेले वनरक्षक एम ए निलेकार, सोगाव नियत क्षेत्रातील वनरक्षक बी डी उसेंडी, वाघझेरीचे क्षेत्र सहाय्यक ए आर कुमरे व भापडाचे क्षेत्र सहाय्यक डी के वासेकर यांचा निलंबित कर्मचाऱ्यांत समावेश आहे. कसनसूर परिसरात सध्या नव्या रस्त्यांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. याकरिता वनपरिक्षेत्रातून बेसुमार मुरूम उपसा करण्यात आला. याकडे वनरक्षक व क्षेत्र सहाय्यकांनी दुर्लक्ष केल्याची माहिती वरिष्ठांना मिळाली. त्यावरून भामरागडच्या सहाय्यक वनसंरक्षकांनी चौकशी करून अहवाल भामरागडचे उपवनरक्षक शैलेश मीना यांना सादर केला. मीना यांनी चारही कर्मचाऱ्यांना प्राथमिक चौकशी अहवालाआधारे दहा मे रोजी निलंबित केले आहे. या सर्वांना निलंबन काळात मुख्यालयात हजेरी लावणे बंधनकारक आहे. या कारवाईने बेशिस्त कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.